श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगतीये, मुनींनो, महर्षी व्यास जन्मेजयाला सांगत होते की राजा, शशिकलेनी त्या ब्राह्मणाला थांबवलं. भरद्वाजांच्या आश्रमामध्ये पाहण्यासारखं काय आहे हे विचारल्यावरती त्या ब्राह्मणाने उत्तर दिलं, राजा ध्रुवसंधी यांचा सुदर्शन नावाचा मुलगा हा त्या आश्रमात राहतो. तो नावाप्रमाणे देखणा आहे, तो तुला अनुरूप आहे. एवढं बोलून ब्राह्मणाची स्वारी तिथून निघून गेली. पण शशिकला बेचैन झाली. आधीच तर तिच्या स्वप्नामध्ये सुदर्शन येत होता, त्यामुळे त्याच्याबद्दल मनामध्ये तिचं आकर्षण होतंच. पण आता जेव्हा ब्राह्मणाच्या मुखातून ऐकलं तेव्हा तिची आणखी ओढ त्या दिशेने वाढली. मग काय, ती आपल्या मैत्रिणीला म्हणायला लागली, हे बघ सखे, आधी स्वप्नात पाहिलं, आता त्याचं वर्णन ऐकलं, आता मात्र सारखं मन त्याच्याकडे धावतंय. मन खूप चंचल आहे. आता मी काय करू, जाऊ तर कुठे आणि करू तर काय? मला जेव्हा तो मदनासारखा सुंदर राजकुमार स्वप्नात दिसला तेव्हापासून माझं कोमल मन विरहा अग्नीमध्ये नुसतं जळतंय. हे भामिनी, अगं चंदनाची ओटीसुद्धा मला विषासमान भासतीये. गळ्यातल्या पुष्पहार सापाप्रमाणे तर चंद्रकिरण अग्निज्वाळांप्रमाणे जाणवतायत. राजमहाल, पर्वत, नदी किनारी कुठेच माझं मन रमत नाहीये ग. अगं रेशमी शय्या, विडा, संगीत, गायन यापैकी काहीच आवडेनासे झालंय. डोळ्याला डोळा सुद्धा लागत नाही. मी कुळाच्या मर्यादेमुळे पित्यावर अवलंबून आहे, त्यामुळे बांधलेली आहे. नाहीतर याच क्षणी अशीच उठून त्या निष्ठुराकडे वनात गेले असते. बरं, माझे वडील अजून माझ्या स्वयंवराचा विचारसुद्धा करत नाही आहे. मी तेव्हा त्या सुदर्शनालाच पसंत करून हा देह अर्पण केलाय. आता काय व्हायचं?
तसं पाहू गेलं तर या पृथ्वीवर एकापेक्षा एक समृद्ध आणि बुद्धिमान राजे आहेत, पण मला तो राज्यभ्रष्ट सुदर्शनच का आवडलाय काय माहिती. एवढं बोलून आणि एक उसासा टाकून ती बालिका मूकपणे शांत उभी राहिली. व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा राजा, निर्धन, एकाएकी आणि फलहीन असा तो फलाहारी वनवासी सुदर्शनच तिच्या मनात दृढ झाला. तिकडे त्या वाघबीजाच्या अखंड जपाने सुदर्शनाला सिद्धी प्राप्त झाली, जो नुसता क्ली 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 म्हणत होता. तोही नित्य ध्यानासहित मंत्राचा जप करीत होता. सतत त्याच्या दृष्टीपुढे ती विष्णुमाया जिने त्याला दर्शन दिलं होतं तीच कायम असायची. तीच निराकार अंबिका सर्व देणारी आहे. पुढे एकदा शृंगवेरपुराध्यक्षो निषाद समुपेत्यतम ददौ रथवरं तस्मै सर्वोपस्कर संयुतम. पुढे एकदा अचानक शृंगवेरपूरच्या भिल्ल राजाने मोठ्या प्रेमाने चार घोडे जुंपलेला सर्व साहित्याने सुसज्ज असा एक उत्तमपैकी रथ या सुदर्शनाला भेट दिला. त्यावेळी त्याची प्रीतिभावना ओळखून राजपुत्राने फळं आदी त्याला अर्पण केली आणि त्याचाही यथाशक्ती सत्कार केला. भिल्ल राजा तिथून निघून गेला. तेव्हा कौतुकाने ते तपस्वी म्हणाले, राजकुमारा, हा शुभ शकून आहे. तेव्हा खरोखरच लवकर तुला राज्यपदाची प्राप्ती होईल हे निसंशय. अरे, विश्वमोहिनी अंबिका देवीने प्रसन्न होऊन तुला वर दिला तर ती तुला मदत करणारच. तू काही काळजी करू नको, तुझं सगळं व्यवस्थित होईल. त्या व्रतस्थ ब्राह्मणांनी मनोरमेलाही तसाच आशीर्वाद दिला. सुदर्शनाच्या राज्यप्राप्तीचं भविष्य कथन केलं. हे ऐकल्यावर मनोरमाला काय आनंद झाला असेल मंडळी. मनोरमा म्हणाली, आपले शब्द खरे ठरवत महाराज, आपले शब्द खरे ठरवत. माझा हा पुत्र तुमचा दास आहे. आपल्यासारख्या सद्विप्रांच्या सेवेने राज्यलाभ होणं ही गोष्ट अगदी चमत्कारिक आहे. खरं सांगायचं तर याला चमत्कार सुद्धा म्हणता येणार नाही, तर आपल्या सेवेचं हे फळ आहे. सैन्य, मंत्री, खजिना कुणाची मदत नसताना राज्य कसं काय मिळणार असंच कुणीही म्हणेल, पण आपण सर्व मंत्रज्ञानी असल्यामुळे आपल्या कृपेने तो निश्चित राजा होईल. व्यासांची स्वारी म्हणतीये, राजा, रथारूढ समेधावी यत्र याति सुदर्शनः अक्षौहिणी समावृत्त इवा भाति स तेजसा.
जेव्हा तो सुदर्शन रथात बसून निघत असे तेव्हा अनेक अक्षौहिणी सैन्य त्याच्या पाठीशी असल्याचा भास पाहणाऱ्याला होत होता. अर्थातच तो सगळा प्रभाव मंत्रबीजाच्या जपाचा. गुरुशिवाय केलेला जप जर एवढं फल देऊ शकतो तर मग सद्गुरूकडून प्राप्त झालेला मंत्र आणि त्याचा जप काय करणार नाही मंडळी? अहो, गुरूंकडनं प्राप्त झालेला मंत्र तर सर्व मनोकामना निश्चितपणे पूर्ण करणारच, यात अजिबात शंका नाही. भगवती प्रसन्न झाली तर पृथ्वीवरील किंवा इतर कुठलीही वस्तू अप्राप्य राहणार नाही. ज्यांचा भगवतीच्या आराधनेवर विश्वास नसेल ते रोगांनी व्यापलेले दुर्भागी आणि दुर्बुद्धी असतात. इलाच युगारंभी सर्व देवांनी माता म्हटलं आणि म्हणूनच ती आदिमाया या नावाने जाणली जाते. ती जगदंबा या माता सर्व देवानां युगादौ परिकीर्तिता आदिमातेति विख्याता नाम्ना तेन कुरुध्वज. राजा राजा, बुद्धी कीर्तिर्धृतिर्लक्ष्मी शक्ती श्रद्धा मति स्मृतिः सर्वेषां प्राणिनां सा वै प्रत्यक्षं वै विभासते. न जानन्ति नरा ये वै मोहिता मायया किल न भजन्ति कुतकज्ञा देवीं विश्वेश्वरीं शिवम्. राजा राजा, ती जगदंबा बुद्धी, धृती, लक्ष्मी, शक्ती, श्रद्धा, मती, स्मृती या रूपात प्राणीमात्रांमध्ये वावरताना दिसते. पण जे लोक मायामोहात सापडलेले आहेत ते ही गोष्ट जाणत नाही. ते पाखंडी लोक विश्वेश्वरी शिवेची आराधना करीत नाहीत. ब्रह्मा विष्णू शिव वासव, ब्रह्मा विष्णुस्तथा शंभुर वासवो वरुणो यमः, वरुण यम, वायुरग्निः कुबेरश्च, वायू अग्नी कुबेर, त्वष्टा पूषाश्विनौ भगः, त्वष्टा पूष अश्विन भग, आदित्य वसव रुद्र विश्वेदेव मरुद्गण हे सगळेच्या सगळे त्या जगदंबेच्या ध्यानात मग्न असतात. सर्वै ध्यायन्ति तां देवीं सृष्टिस्थित्यन्तकारिणीं. उत्पत्ती, स्थिती आणि अंत करत असताना तिचं ध्यान करतात. मग कोणता विचारी माणूस तिची सेवा करणार नाही? जे सगळं प्राप्त करून देणारी तिची सेवा तर तो आवर्जून करेल.
राजा राजा, साधा क्ली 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 या उच्चाराचा परिणाम सुदर्शनाचं वैभव वाढत चाललं. त्या मनोकामना पूरक देवीला सुदर्शनाने जाणून घेतलं. ती विद्या आणि अविद्यारूपिणी देवी ब्रह्माला सुद्धा अलभ्य आहे. योगानेच तिला जाणता येतं आणि ती मोक्षार्थी साधकांची प्रिय आहे. तिच्या विना परमात्म्याचे स्वरूप आकळण्याला कोण समर्थ आहे? तिच्याशिवाय परमात्मा कळू शकणार नाही. तीच तीन प्रकारे सृष्टी करून सर्वांना आत्मज्ञान देते. तिच्याच ध्यानात सुदर्शन वनातही राज्यसुखाला तुच्छ मानून मोठ्या आनंदात कालक्रमणा करीत होता. तिकडे राजकन्या शशिकला कामबाणांनी अतिव्याकुळ झाल्यामुळे अनेक उपचार करून शरीराला शांत ठेवण्याचा प्रयत्न करत होती. तोपर्यंत तिच्या पित्याने ओळखलं होतं की आपली कन्या विवाहासाठी योग्य झाली आहे आणि आता त्यांनी तिचं स्वयंवर करावा असा बेत मनामध्ये पक्का केला. राजा, स्वयंवराच्या तीन पद्धती जाणकारांनी सांगितल्या, पण त्या राजांसाठी योग्य आहेत, इतर जनांसाठी नाही. पहिली पद्धत म्हणजे इच्छा स्वयंवर. यामध्ये राजकन्येनी स्वतःच्या पसंतीने कुणाचीही निवड करावी. दुसरी पद्धत आहे पण स्वयंवर. त्या पद्धतीने एखादा पण पूर्ण करायचा असतो, जसं रामाने शिवधनुष्याचा भंग करून जानकी प्राप्त करून घेतली. <laughs> किती सुंदर लिहिलं हो गदिमांनी. श्रीरामाने सहज उचलिले धनुष शंकराचे, पूर्ण जाहले जनक नृपाच्या हेतु अंतरीचे. श्रीरामाने केले तुकडे दोन धनुष्याचे, श्रीरामाने केले तुकडे दोन धनुष्याचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. ती एक पद्धत. आणि तिसरी जी पद्धत आहे तिला शौर्य शुक्ल स्वयंवर असं म्हणतात. या पद्धतीत आपला पराक्रम दाखवून वीरकन्येचे पाणी ग्रहण करतो. तेव्हा राजाने तिच्यासाठी इच्छा स्वयंवर करावं असं योजना केली. त्या स्वयंवराच्या तयारीला आरंभ झाला. नाना प्रकारे सभामंडप, शोभिवंत आसनं तयार झाली. इतर सर्व सामानाची जुळवाजुळव चालू होती. ते सर्व पाहून शशिकलेने मैत्रिणीला बोलावून घेतलं. ती मैत्रिणीला म्हणाली, तू माझ्या आईच्या कानामध्ये ही गोष्ट जाऊन सांग की माझ्या मनामध्ये ध्रुवसंधीच्या मुलाला पसंत करण्याची इच्छा आहे. भगवतीचा तो कृपा पात्र आणि माझा स्वामी आहे आणि त्याला सोडून इतर कोणालाही मी माळ घालणार नाही. व्यासांची स्वारी म्हणाली. ती मैत्रीण लगबगीने तिच्या आईजवळ गेली आणि एकांतात तिने ही गोष्ट सांगितली.
आई आई हे अशा प्रकारे शशिकलेचं मत आहे. तुम्ही ऐकल्यावर लवकरात लवकर तशी योजना करावी अशी माझी इच्छा आहे. भारद्वाज ऋषींच्या पवित्र आश्रमात ध्रुवसंधीचा मुलगा राहतो, त्यालाच तिने मनाने वरलं आहे, तेव्हा दुसऱ्या कुणाशीही लग्न करायची तिची इच्छा नाही. राणीने तो निरोप जसाच्या तसा राजाला दिला. तो ऐकल्यावर राजाने हास्य केले आणि म्हणाला, अगं प्रिये, तुला एक गोष्ट माहिती आहे का की हा राजपुत्र लहान असतानाच त्याला राज्यापासून दूर केलं, तेव्हापासून तो आईबरोबर रानात राहतोय. या कारणावरून याचा आजोबा जो वीरसेन त्याला युधाजिताने मारलं. आता हा निर्धन स्वामी आपल्या मुलीच्या योग्य कसा बरं होईल? बरं आता तू असं कर, स्वतः मुलीला सांग की स्वयंवरासाठी फार वैभव संपन्न अशी राज्य येतील, तेव्हा तू असं काहीतरी विपरीत करू नको, तू चांगल्या एका सुंदर सुलक्षणी राजाशी लग्न कर. मंडळी, अशा प्रकारे निरोप राजाने त्या शशिकलेच्या आईजवळ दिला. पुढे घडलं काय उद्याच्या भागात ऐकू. जय जय रघुवीर समर्थ.